Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण गौरी गणपती विशेष लाल भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतला आहे. ह्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता याचे 4 ते 5 असे तुकडे करून आपल्याला हा उकडून घ्यायचा आहे. साल मी तसंच ठेवलेलं आहे. जर तुम्हाला आधी काढायचं असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. आता कुकरमध्ये पाणी घालून ज्या भांड्यात मी भोपळा उकडणार आहे त्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये, नाहीतर भोपळा खूप शिजल्यावरती पानचट असा होतो. आता झाकण लावून 4 शिट्ट्या मी करून घेणार आहे. कुकरची वाफ निघून गेल्यानंतर भोपळा बाहेर काढून घेतला आहे. हा आता कोमटच आहे, तोपर्यंत मी याची सालं काढून घेणार आहे. तुम्हाला जर आत्ता काढायची नसतील तर जेव्हा भोपळा किसणार असाल तेव्हा काढलीत तरीही चालते. तर मी इथे सुरीने ही साल काढून घेणार आहे. अगदी पातळ निघते. तुम्हाला जर सुरीने जमणार नसेल तर आपण बटाटे ज्याने सोलतो ते वापरलं तरी सुद्धा चालेल. आता सालं काढून झाल्यानंतर याला किसून घेऊयात. तुम्ही बघू शकता सालं किती छान व्यवस्थित निघालेली आहेत. आता मी याला किसून घेत आहे. तुम्हाला जर भोपळा किसायचा नसेल तर तुम्ही कुकरच्या अजून 2 शिट्ट्या एक्स्ट्रा करून घ्या, म्हणजे भोपळा छान मऊ शिजून तयार होतो. मला हा किसायचा होता म्हणून मी 4च शिट्ट्या घेतल्या होत्या. आता हा किस तयार झालेला आहे. याला आपण आता मोजून घेऊया, म्हणजे गुळाचा अंदाज घेता येईल. तर पूर्ण हा एक वाडगा भरून हा किस तयार झालेला आहे. पाव किलो भोपळा मी घेतला होता. आता एक वाडग्या किसासाठी आपल्याला त्याच वाडग्याने तेवढाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे जेवढा भोपळ्याचा किस तेवढाच गूळ चिरून आपल्याला वापरायचा आहे. भोपळा गरम असतानाच त्यामध्ये गूळ मिक्स करत आहे, म्हणजे तो छान त्यामध्ये मिक्स होतो आणि वितळला जातो. याऐवजी तुम्ही गुळाची पावडर वापरली तरी सुद्धा चालणार आहे. आता आमच्याकडे घारग्यामध्ये किसलेला भोपळा वापरतात, तो छान लागतो, खाताना सुद्धा भोपळा कळतो. जर आपण अगदीच नरम भोपळा शिजवून घेतला तर तो खाताना लागत नाही. तुम्हाला जर तसा आवडत असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. आता मॅशरनी मी जे गुळाचे खडे आहेत ते थोडे मोडून घेतले आहेत. आता यामध्ये वेलची पूड घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे आणि यामध्ये गव्हाचे पीठ घालायचे आहे. सॉरी, पीठ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे.
पाव वाटी रवा सुद्धा मी यामध्ये घालत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातलात तरी चालेल. बरीच लोक यामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा वापरतात, पण रवा वापरल्यामुळे जे एक्स्ट्राचं मॉइश्चर असतं, भोपळ्यामुळे जे पाणी सुटतं पिठाला, ते रवा शोषून घेतो, त्यामुळे शक्यतो थोडा रवा घालावा. आता जेवढं बसेल तेवढं पीठ आपल्याला यामध्ये घालायचे आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये आणि थोडंसं नरम असं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी घट्ट किंवा अगदी नरम असं पीठ मळायचं नाहीये. शेवटला थोडंसं तेल लावून हे पीठ मी मळून घेणार आहे आणि एक 10 मिनिटं याला असंच ठेवून द्यायचे आहे. 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ पीठ बाजूला ठेवू नका, नाहीतर ते सैल असे होत जाईल. 10 मिनिटानंतर मी याचे पुरीच्या आकाराचे गोळे करून घेतले आहे आणि पुरीच्या साईजचेच घारगे लाटून घेणार आहे. अगदी पातळ किंवा अगदी जाड असे लाटायचे नाहीयेत. तुम्ही बघू शकता लाटताना याच्यावरती भोपळ्याचा छान किस असा दिसत आहे. तो खाताना सुद्धा खूप छान लागतो. आता हे सर्व घारगे मी असेच लाटून घेते आणि मग आपण तळायला सुरुवात करूया. एकदम जाड किंवा एकदम पातळ असे हे लाटायचे नाहीये. तेल मी इथे गरम करून घेतले आहे. अगदी कडकडीत तेल गरम केलेलं नाहीये, थोडे मीडियमच ठेवले आहे. घारगा तेलामध्ये सोडल्यावरती 1 मिनिटभर त्याला अजिबात झारा लावायचा नाहीये. 1 मिनिटभराने तो आपोआपच फुलून वर येतो. त्यानंतर त्याला मग झाऱ्याने आपल्याला दोन्ही साईडून छान तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान गुलाबी रंगावरती हा घारगा तळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे सर्व घारगे सुद्धा मी तळून घेणार आहे. सर्व घारगे हे छान एक रंगावरती तळून झालेले आहेत. एक तोडून सुद्धा दाखवते. आतपर्यंत छान शिजलेले आहेत. छान पोकळ असे तयार झालेले आहेत. 2 ते 3 दिवस हे आरामात राहतात. कुस्करून बघितले तरी हाताला अजिबात तेल लागत नाही. छान कोरडे हे तयार होतात. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. नमस्कार.